निधी मुख्यमंत्री सहायता निधीला दिला होता. 19 साली कोल्हापूर, सांगली जिल्ह्यामध्ये महापुरामुळे नुकसान झालं आणि त्याकरिता मुख्यमंत्री सहायता निधीला 11 लाख रुपयाचा धनादेश तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे दिला होता. कोळी महासंघाच्या माध्यमातून लातूर, जळगाव, बुलढाणा, पुणे, कोल्हापूर, रायगड, नवी मुंबई या ठिकाणी अँब्युलन्स वाटप केलेलं आहे. अँब्युलन्स कार्यरत आहे. केंद्रीय मंत्री भारतीताई पवार यांच्या शुभ हस्ते आमदार रमेशदादा पाटील यांच्या वतीने नाशिक येथील अँब्युलन्सचे लोकार्पण काल परवा झालेलं आहे. गांगुर्डे साहेबांकडे दिले वाटतं, बरोबर. हा, 2019च्या भीषण दुष्काळात नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर, अंजनेरी, गणेशगाव, खंबाळे, दुधगाव, वडोली, चाळीसगाव, ब्रह्मशेवगाव, बर, कोडगाव, मुळेगाव दुष्काळग्रस्त भागात पिण्याच्या पाण्याचे टँकर कोळी महासंघातर्फे मोफत देण्यात आले. षण्मुखानंद हॉल, सायन येथे मुंबईतील मच्छी विक्रेत्यांना, महिलांना तत्कालीन मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते शीतपेट्या, हे शीतपेट्या हजारो वाटप झालेल्या आहेत बरेचसे बरेचसे सर्व कोकणामध्ये आणि ते मच्छीमार आपल्या विक्रेत्यांना लागतातच. ठीक आहे. पुन्हा तौक्ते चक्रीवादळामुळे नुकसान झालेल्या मुंबईतील मढ, कोळवाडा, माहीम, खारदांडा येथील बोट मालकांना धनादेश तसेच इतर मच्छीमार बांधवांना धान्य वाटप करण्यात आले. मुंबईतील चारकोप मतदारसंघातील महिलांना शीतपेटीचे वाटप. शीतपेटीचे वाटप आता आपण हजारो सांगितलेलं आहे, ते गाळतो आता याच्यात शीतपेट्या. निसर्ग चक्रीवादळामध्ये नुकसान झालेल्या 2500 कोळी बांधवांना, भगिनींना माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विधान परिषद विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांच्या हस्ते शीतपेट्याचा आहे. पंतप्रधान मुद्रा योजनेअंतर्गत पंजाब नॅशनल बँकेच्या संयोजनाने 301 आदिवासी महिलांना महासंघातर्फे धनादेश वाटप करण्यात आले. लातूर येथे 50 मुले दत्तक घेतली आहेत. पालक रमेशदादा पाटील दत्तक पालक योजनेअंतर्गत, बरोबर ना, शोधलेची योजना आहे. तर सर्व शालेय साहित्य कोळी महासंघातर्फे दरवर्षी मोफत पुरवण्यात येते, बरोबर ना? हा. तर महिला सक्षमीकरण म्हणजे आपल्याकडे पुरावे असेल बरं का, आपलं काही खोटं नाही याच्यामध्ये केलेलं, सगळं आहे.
साहेब, त्याच्यातले दोन मुलं राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेपर्यंत पण पोहोचलेले आहेत.
वा वा वा, टाळ्या.
एक पहिलीचीच मुलगी आहे दादा, ते तर म्हणजे दादाच्या ह्याच्यामुळे त्यांनी तिथपर्यंत पोहोचले की तरी इथपर्यंत यायची सुद्धा त्यांची ऐपत नव्हती. त्या लोकांना फक्त मी ऑफिसचा ऍड्रेस दिला होता.
येस. हा, आता पंढरपूरला काही केलं नाही म्हणून पंढरपूरचं सांगतात आता आपले व्हॉट्सअपवर. पंढरपूरच्या अतिवृष्टीमुळे चंद्रभागेचा बांध कोसळून कोळी समाजातील चार बांधवाचा मृत्यू झाला होता. त्यांच्या कुटुंबियांना दादांनी त्या ठिकाणी आर्थिक मदत केलेली आहे. ही मदत आपण म्हणजे त्यांचा संसार उभा राहील इतकी चांगली मदत त्या ठिकाणी केलेली आहे. विदर्भ कोळी विकास मंडळ यांच्या मागणीनुसार ऐरोली, नवी मुंबई येथे गजानन महाराज मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी 5 लाख रुपयाचा निधी देण्यात आला आहे.
हा विदर्भातले कोळी लोक आहेत, विदर्भातले आपले आहेत माणसं. नवी मुंबईतील हा कोळी समाजाच्या मागणीनुसार सिंधुदुर्ग येथे विठ्ठल रुक्माई मंदिरासाठी, बरोबर ना, 5 लाख रुपयाचा निधी दादांनी दिलेला आहे. नवी मुंबईतील ऐरोली येथील जयभवानी तुळजामाता मंदिरासाठी 1 लाख रुपयाचा निधी दिलेला आहे. देशासाठी सीमेवर लढत असताना दुधगाव जिल्हा सांगली येथील शहीद झालेल्या वीर जवान नितीन कोळी यांच्या कुटुंबियांना 1 लाख रुपयाचा धनादेश देण्यात आलेला आहे. व्हॉट्सअपवर काही केलं नाही म्हणलं तिथं उत्तर तुम्ही देऊ शकता याच्यावर. व राम मंदिर निधी समर्पण कार्यक्रमावेळी आमदार रमेशदादा पाटील यांच्या वतीने 1,11,111 रुपयाचा धनादेश देण्यात आला. सांगली जिल्ह्यातील जत येथे गरजू महिलांना कोळी महासंघातर्फे केंद्र उभारून 30 शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. जमातीतील शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांनी जात वैधता प्रमाणपत्र सादर न केल्यामुळे त्यांच्या नोकरीवर गदा आली असता राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठपुरावा करून 10-12 हजार कर्मचारी बांधवांना अधिसंख्य पदे निर्माण करून संरक्षण देण्याचं काम कोळी महासंघाच्या वतीने झालेलं आहे. केंद्र व राज्य शासनातील अधिसंख्य पदावरील कर्मचारी बांधवांना मानवतावादी दृष्टिकोनातून सेवानिवृत्ती वेतन इतर लाभ मिळवण्याचा पाठपुरावा केलेला आहे. कर्मचारी बांधवांना सर्व सेवाविषयक आर्थिक लाभ देण्यासाठी आपण या ठिकाणी मदत केली आहे कोळी महासंघाच्या वतीनं. त्याच्यामध्ये पाठपुरावा जे करायचं असेल ते चेतन सरांनी केला असेल, दादांनी केला असेल, त्यांच्या टीमने केला असेल, पण एक करून दिलेला आहे. 3 नंबरचा आहे मुद्दा, अनुसूचित जमातीतील बांधवांना जात प्रमाणपत्र सुलभत्या मिळण्याकरता मुख्यमंत्री महोदयाच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृहात बैठक झाली, काल परवाची गोष्ट आहे. याचा सखोल अभ्यास करून निजामकालीन ब्रिटिशकालीन दस्तावेजाचा पुरावे यांचा सखोल अभ्यास करून तपासणी करून आदिवासी कोळी यांची मुख्य जमात नोंदी या स्वातंत्र्यपूर्वी फक्त कोळी असल्याबाबतचा अभ्यास करण्याकरता मुख्यमंत्री महोदयाच्या सूचनेनुसार माननीय उच्च न्यायालय माजी न्यायमूर्ती यांच्या अध्यक्षतेखाली आदिवासी कोळी समाजाचे प्रतिनिधीसह इतर विभागाचे प्रतिनिधी आणि तज्ज्ञ व्यक्तीचा समावेश असलेली एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. आणि ह्याचं सर्व श्रेय चेतनदादा पाटील, आमदार रमेशदादा पाटील आणि पॉलिट ब्युरोला आहे असं या ठिकाणी सांगायचं आहे. मुख्यमंत्री महोदयाच्या उपस्थितीमध्ये झालेल्या बैठकीतील चर्चेनुसार अनुसूचित जमातीतील बांधवांना रक्तनाते संबंधात जात वैधता प्रमाणपत्र मिळण्याकरता रक्तनाते संबंधातील उच्च सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या विविध निकालाचा अभ्यास तपासणी व विधी व न्याय विभागाने एका समितीमार्फत करून विधी व न्याय विभागाच्या अंतिम अहवालानंतर महाराष्ट्रातील अनुसूचित जमातीतील बांधवांना रक्तनाते संबंधात जात वैधता प्रमाणपत्र देण्याच्या अनुषंगाने राज्य सरकारला सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने 24 ऑगस्ट 2017 रोजी काढलेल्या महाराष्ट्र शासन राजपत्रामध्ये दुरुस्ती करून त्याच धर्तीवर सुधारित महाराष्ट्र शासन राजपत्र शुद्धीपत्र काढण्याकरता पाठपुरावा सुरू आहे. धुळे येथील अनुसूचित जमाती प्रमाणपत्र तपासणी कार्यालय आठवड्यातून 2 दिवस जळगाव येथे सुरू करण्याचा पाठपुरावा आपण केला आणि ते सुरू झालेला आहे.
महाराष्ट्रातील अनुसूचित जमातीतील बांधवांना जात प्रमाणपत्र, जात वैता प्रमाणपत्र सुलभरित्या मिळण्याकरता 3/7/2023 रोजी राजभवन मुंबई येथे राज्यपाल रमेश बैस यांच्या अध्यक्षतेखाली कोळी महासंघाच्या राज्यातील बऱ्याच जिल्ह्यातल्या लोकांना घेऊन एक शिष्टमंडळाची बैठक झाली. महाराष्ट्रातील अनुसूचित जमातीतील बांधवांना, म्हणजे आपण काही केलं नाही जात प्रमाणपत्राच्या बाबतीमध्ये, त्याच्या संदर्भामध्ये दादांनी सांगितलं की हे वाचलं तर तुमच्या सगळ्याच्या लक्षात येईल आपण केलेले काम, म्हणून या ठिकाणी सांगतोय. महाराष्ट्रातील अनुसूचित जमातीतील बांधवांना जात प्रमाणपत्र, जात वैता प्रमाणपत्र सुलभरित्या मिळण्याकरता बैठक झाली. पुन्हा मराठवाड्यातील अनुसूचित जमातीतील बांधवांना जात प्रमाणपत्र, जात वैता प्रमाणपत्र मिळण्याकरता मागण्याकरता औरंगाबाद विभागीय आयुक्त यांच्यासोबत सुद्धा बैठक झालेली आहे. म्हणजे या 5-10 वर्षाच्या काळामधले अहवाल आहे हा. ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये जात प्रमाणपत्र सादर करू शकल्या लोकप्रतिनिधी पदे धोक्यात आल्याने लोकप्रतिनिधी जात वैता प्रमाण सादर करण्यास एक वर्षाची मुदतवाढ देण्यात आली. ते या ठिकाणी बाळासाहेब सैंदाने यांच्या माध्यमातून दादाकडे तो प्रश्न आलेला होता, तो दादाने सोडवलेला आहे बहुतेक, बरोबर. तर अनुसूचित जमातीच्या जातीच्या दाखल्याबाबत जात पडताळणी समितीमध्ये सुरू असलेल्या भ्रष्टाचाराबाबत तसेच इतर मागण्याबाबत विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये आवाज उठवून सभागृहाचे लक्ष या भ्रष्टाचाराकडे वेधण्याचं काम दादाच्या माध्यमातून झालेलं आहे. जातीचे दाखले सुलभरित्या मिळण्याकरता शासनावर दबाव निर्माण करता 2023 मुंबई काळात मुंबई येथे महाराष्ट्र विविध आमदारांची बैठक या ठिकाणी हॉटेलमध्ये झाली होती. आपल्या ह्याच्या ओबेरॉय हॉटेलमध्ये दादांनी बऱ्याच लोकांना या ठिकाणी आमदारांना बोलवून ती बैठक घेतली होती आणि त्यांच्या कानावर सुद्धा म्हणजे आपण प्रश्न कुठे कुठे अडत आहेत हे सर्वांच्या कानावर घालण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. तर शिवडी नावाशेवा ट्रान्स हार्बर लिंकमध्ये नवी मुंबईमधील बाधित होणाऱ्या मच्छीमार बांधवांना, आता या ठिकाणी मच्छीमार बांधव रायगड कोकण विभागाचा पदाधिकारी त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी काम कोळी महासंघाने केलेलं आहे. MMRDA कडून 25 कोटी रुपयाची नुकसान भरपाई मंजूर करून देण्याच्या बाबत दादांनी काम केलेलं आहे. रेवदंडा तालुका अलिबाग जिल्हा रायगड येथे कोळी महासंघातर्फे शासनाकडे सातत्याने पाठपुरावा करून 42 कोटी रुपयाची जेट्टी मंजूर करण्यासाठी दादांनी पुढाकार घेतला आणि ते झालेलं आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील मच्छी विक्रेते बांधवांना भगिनींना अधिकृत परवाना मिळण्याकरता 25 वर्षांचा प्रलंबित प्रश्न सोडून मच्छी विक्रेते बांधवांना अधिकृत परवाने वाटप करण्याचं कामही कोळी महासंघानं केलेलं आहे. ठाणे जिल्ह्यातील मुंबई खाडी क्षेत्रात 17 वर्षांत प्रलंबित असलेला गाळ काढण्याचा प्रश्नही या ठिकाणी 2021 मध्ये मार्गी लावून स्थानिक मच्छीमार बांधवांना न्याय दिला. ऐरोली जकातनाका येथे.